अपघाताच्या वेळी मी नाही तर आमचा चालक गाडी चालवत होता, असा दावा पुणे पोर्शे कार अपघातातील सतरा वर्षीय अल्पवयीन आरोपी आणि गाडीतील त्याच्या दोन मित्रांनी जबाबात केल्याची माहिती मिळाली आहे. आरोपीचा बाप बिल्डर विशाल अगरवाल यानेही अपघाताच्या वेळी आमचा फॅमिली ड्रायव्हर पोर्शे कार चालवत होता, असा दावा केल्याचं वृत्त आहे. त्यामुळे आरोपी बापलेक सलमान खान पॅटर्न वापरत असल्याची चर्चा आता रंगू लागली आहे. इंडिया टुडेने यासंदर्भात वृत्त दिले आहे की रिअल इस्टेट डेव्हलपर विशाल अग्रवाल याच्या किशोरवयीन मुलाने भरधाव वेगात चालवलेल्या पोर्शे कारने दुचाकीला जाणाऱ्या तरुण तरुणीला धडक दिली. पुण्यातील कल्याणीनगर जंक्शन येथे रविवारी पहाटे सव्वा तीन वाजेच्या सुमारास हा अपघात झाला होता. या अपघातात दोघाही जणांचा मृत्यू झाला. दरम्यान अल्पवयीन आरोपी कोझी पबमधून बाहेर आल्यानंतर कार चालवण्याच्या अवस्थेत नसल्याचे पाहून कार चालकाने ती गोष्ट त्याच्या वडिलांना फोन करून सांगितली. त्यावर मुलाला कार चालवू दे असे वडिलांनी सांगितले, असा जबाब चालकाने दिल्याचे शहर पोलिसांच्या गुन्हे शाखेच्या अधिकाऱ्यांनी सांगितले. त्यावेळी मुलाच्या वडिलांनी चालकाचे ऐकले असते आणि मुलाला गाडी चालवण्यापासून रोखले असते तर दोन निष्पाप जीव वाचले असते, असे पोलीस अधिकाऱ्यांनी सांगितले आहे.